मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग कशी करायची आणि परफेक्ट फिटिंग कशी करायची ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करून बघा, आयुष्यभर तुमचा ब्लाऊज चुकणार नाही आणि तुमच्या ब्लाऊजला कुठेही चोळ, चुन्या, फुगा येणार नाही. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मी ब्लाऊज पूर्ण शिवून घेतलेला आहे. आता राहिलेली आहे फक्त फिटिंग. तर फिटिंग योग्य पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथे मी आखून घेतलेले आहे. आता मी कस्टमरचे ब्लाऊज घेणार आहे आणि पुन्हा तुम्हाला समजावून सांगणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी काय करतेत बघा, मी तुम्हाला इथे दाखवते. तुम्ही अशी चूक करायची नाही. आपला ब्लाऊज संपूर्ण स्टिच झाल्यावर काठेकाठावर शिलाई मारून देते, तर तसे करायचे नाही. कटिंगमध्ये आपले कमी जास्त होत असते. तर बघा, असे काठाला शिलाई मारून देते, त्यामुळे काय होते, समोरचा भाग मागचा भाग तुमचा कमी जास्त होऊ शकतो. तर तुम्हाला असे करायचे नाही. मी जे सांगणार आहे तुम्हाला तीच पद्धत वापरायची आहे. तर एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुमचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट बसेल. तर बघा, इथे ब्लाऊज मी सरळ करून ठेवलेला आहे. ही पण समोरच्या साईडची पण सरकी बाजू आहे आणि मागच्या साईडची पण सरकी बाजू आहे. मी तुम्हाला दाखवते, मागच्या साईडची पण सरकी बाजू आहे. तर आपल्याला एक बाजू उलटी ठेवायची आहे. पुन्हा एकदा सांगते, एक बाजू उलटी ठेवायची आहे. ते का, कशासाठी, हे सर्व काही तुम्हाला समोर पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येणारच आहे. आता बघा, इथे मी कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. कस्टमरचा ब्लाऊज एकदम सरळ करून घ्यायचा आहे आणि एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत आपल्याला मोजायचा आहे. हे भरलेले आहे 16 इंच. हे आपल्याला आखून घ्यायचे आहे. कसे आखून घ्यायचे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण सरक्या ब्लाऊजवर हे आखायचे नाही. पाठीमागचा भाग आपल्याला उलटा करायचा आहे. एक कोणची साईड तुम्हाला उलटी करायची आहे. पाठीमागची साईड जर सरकी केली तर समोरची साईड उलटी करायची आहे. पाठीमागची साईड जर उलटी असली तर समोरची साईड सरकी करायची आहे. एका साईडला सरक्या दिशेने आखायची आहे आणि एका साईडला उलट्या दिशेने आखायची आहे. तर मी मागची साईड उलट्या दिशेने आखणार आहे. तर आता ब्लाऊज आपण उलटा करून घेऊयात. तर बघा, उलट्या दिशेने मी आखणार आहे. हे कशासाठी काय तुमच्या एकदम परफेक्ट समोर लक्षात येणारच आहे. तर बघा, इथे पाठीमागचा भाग मी उलटा करून घेतलेला आहे. 32 साईजचा ब्लाऊज आहे, तर 32च्या निम्मे 16 इंच आता इथे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. 2 इंच आपण शिलाई मार्जिनसाठी सोडत असतो दोन्हीकडून, तर 2 इंच दोन्हीकडून आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि मोजून घ्यायचं आहे. तर बरोबर आपले 16 इंच भरणार आहे. नंतर कमर मोजायची आहे तर 13 इंच. खाली कमरेची पट्टी पूर्ण मोजून घ्यायची आहे. ती जर 17 इंच असेल तर त्यामधले 13 इंच काढायची आहे. तर किती उरणार, 4. तर दोन्हीकडून 2 2 सोडून द्यायचं आहे.
तर 17मधून दोन्हीकडून 2 2 सोडल्यावर आपले बरोबर 13 इंच येणार आहे. आता वरची मार्किंग आणि खालची मार्किंग आपल्याला असे दोन मार्किंग ड्रॉ करून घ्यायचे आहे. आता मागच्या साईडची फिटिंगचे काम आपले झालेले आहे. आता समोरची साईड अशी सरकी करून घ्यायची, त्याच्यावर टाकून घ्यायची. ब्लाऊजच्या मागच्या साईडला आपण उलट्या दिशेने मार्किंग केली होती, तर समोरच्या साईडला सरक्या दिशेने मार्किंग करायची आहे. आता तुम्हाला पुढे लक्षात येणारच आहे. आता तुम्हाला कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि जसा आपला ब्लाऊज ठेवलेला आहे तसाच कस्टमरचा ब्लाऊज ठेवायचा आहे. आता ब्लाऊजची जी आईची पट्टी असते ती कमी जास्त असू शकते. आपण जी स्टिच केली त्याची जास्त असू शकते, कस्टमरची कमी असू शकते. ही आपल्या आवडीनुसार आपल्याला घ्यायची आहे. पण तुम्हाला काय करायचे आहे, माप घेताना आईची पट्टी सोडून द्यायची आहे. बरोबर कस्टमरची आईची पट्टी आपल्या आईची पट्टी एकमेकावर ठेवायची आहे आणि तिथून पुढे मोजत आणायचं आहे. तर इथे तुम्हाला टेपचा वापरसुद्धा करायची गरज नाही. तुम्हाला आवश्यक वाटत असेल तरच टेपचा वापर करा, नाहीतर असा ब्लाऊजवर ठेवून घ्यायचा आणि असं व्यवस्थित आखून मार्किंग करून घ्यायची. फक्त तुम्हाला जो गळा आहे तो बरोबर गळ्याला जोडायचा आहे, कटोरी व्यवस्थित खालची वरची आहे का ते बघायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. तर मागच्या साईडलाही तुम्ही अशीच मार्किंग करू शकता, ब्लाऊज ठेवून मार्किंग करू शकता. पण तुम्हाला समजण्यासाठी मी दोन्ही प्रकारे तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग करून दाखवणार आहे. यापैकी कुठलीही पद्धत तुम्ही वापरू शकता. आयच्या साईडची फिटिंग आपली झालेली आहे. आता आपल्याला जी हुकपट्टी असते त्या साईडची फिटिंग करायची आहे. तर बघा, मी असाच ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे. ब्लाऊज व्यवस्थित आपल्याला ठेवायचा आहे. बरोबर कटोरीवर कटोरी, पट्टीवर पट्टीचे माप, गळ्यावर गळ्याचे माप ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि फिटिंग करायचा आहे. तर बघा, इथे परफेक्ट मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता पुढे काय करायचं आहे हे तुम्ही लक्ष द्या. ब्लाऊजच्या मागच्या साईडला आणि समोरच्या साईडला मार्किंग करून झालेली आहे. आता ब्लाऊज आपला सरका करायचा आहे. व्हिडिओमध्ये बघा ब्लाऊज मी कसा केलेला आहे. आता तुम्हाला जे आपण फिटिंगची मार्किंग केली आहे ती एकमेकावर दिसणार आहे. डोळ्याने दोन्ही साईडची मार्किंग तुम्हाला दिसणार आहे. फक्त दिसणारी जी मार्किंग आहे ती वरच्या साईडने आपल्याकडे ठेवायची आहे. आता ह्या दोन्ही मार्किंग आपल्याला एकमेकावर ठेवून घ्यायचे आहे. दोन्ही मार्किंग एकमेकावर ठेवायचे आहे. ह्या मार्किंग मागे पुढे व्हायला नको. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी बघा मार्किंग अशा जोडतात, मी तुम्हाला दाखवते, तर खालीवरी होते, ते दिसायला विचित्र दिसते, फिटिंग व्यवस्थित येत नाही. एकमेकावर मार्किंग ठेवून झाल्यावर आपल्याला मशीनला असे लावायचे आहे. आता ही वरची जी मार्किंग आहे आणि खालची जी मार्किंग आहे ती मिळवत आणायची आहे आणि जिथे मुंडा आहे काखेत, काखेत ही टीप एकमेकावर आली पाहिजे. तुमची जर ती येत नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे इथे मी तुम्हाला आता सांगते.
तुमचा वरचा आणि खालचा भाग कुठलाही एक मोठा कमी जास्त होत असेल. आता इथे माझी कटिंग व्यवस्थित आहे तर माझे एकदम बरोबर आलेले आहे, एकदम एकमेकावर आलेले आहे. पण तुमचे जर काही कमी जास्त वाटत असेल तर कोणताही एक भाग सारखे करण्यासाठी तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे. तर ती शिलाई कशी मारायची आहे तर मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आता समजा आता वरचा भाग मोठा झालेला आहे तर तिथे बघा अशी तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे. तर ही फिटिंगपासून थोडीशी पुढे मारायची आहे, फिटिंगच्या अर्धा इंच अलीकडे. तर बघा आता जिथे मी अशी तिरकस लाईन ओढलेली आहे तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. मग खालची आणि वरची बरोबर होईल, किंवा वरची जर कमी असली खालची जास्त असली तर खाली शिलाई मारायची आहे. आता हे जे पॉईंट आहे मुंड्याच्या खालचे काखेत हे एकमेकावर ठेवायचे आहे, असे बोटाने असे ठेवून घ्यायचे आहे आणि तिथपर्यंत शिलाई मारत आणायची आहे. तर तुम्हाला दोन्ही पार्ट हे काखेमध्ये मुंड्यामध्ये धरायचे आहे, बाहीमध्ये धरायची नाही. तर तिथपर्यंत शिलाई मारत आणायची आहे आणि त्यापुढची शिलाई बाहीमध्ये फिटिंग घ्यायची नाही, काठाला मारायची आहे. बाहीची फिटिंग ही कशी करायची मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला फिटिंग करताना शिलाई जाड मारायची आहे, 4 नंबरचा मोठा धागा मारायचा आहे, जेणेकरून काही कमी जास्त झाली तर मग आपल्याला उकलता येईल. तर बघा मी अजून तुम्हाला इथे फिटिंग करून दाखवणार आहे. ही जी लाईन आहे तिथे बोट ठेवायचं आहे आणि खालची जी लाईन आहे मुंड्यामधली तर इथे बोट ठेवून इथपर्यंत शिलाई मारत आणायची आहे. मुंड्यापर्यंत शिलाई मारत आणल्यावर बाहीची शिलाई आहे ती काठाला घ्यायची आहे, फिटिंगची शिलाई मारायची नाही. फिटिंगची शिलाई कशी मारायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला बिना माप घेता दाखवणार आहे. आता मी दोन्हीकडून शिलाया फिटिंगच्या मारलेल्या आहेत. आता आपल्याला ब्लाऊजला ब्लाऊज लावून एकदा मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी आयपट्टी सोडून द्यायची आहे. आयपट्टी कमी जास्त असू शकते, बरोबर आयपट्टीचा जो काठ आहे त्या या काठाला लावायचा आहे. इथे लक्ष द्या, हा काठ आणि हा काठ मॅच करायचा आहे. समोरचं कमी जास्त मोठं असलं तरी चालते. आता इथून असे मोजत घ्यायचे आहे, शेवटपर्यंत मोजायचे आहे. किंचित काही कमी जास्त असले तर अजून दोन्हीकडे थोडी थोडी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता माझं किंचित थोडंसं ब्लाऊज मोठं झालेलं आहे. तर मी दोन्हीकडे थोडी थोडी किंचित शिलाई मारून घेणार आहे. दोन्हीकडे मारायची आहे थोडी थोडी, एका साईडला मारायचं नाही, नाहीतर तुमचं ब्लाऊज एका साईडला जाईल. आता बाहीची फिटिंग कशी करायची आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता इथे बाही मी सरक्या साईडने घेणार आहे. फिटिंग करण्यासाठी आपल्याला सरक्या साईडनेच बाही लागणार आहे. तर ही बाही या दिशेची तयार होणार आहे. कस्टमरची बाही उलटी करायची आहे आणि बघायची आहे ती बाही कोणत्या साईडची आहे. आता ही बाही मी सरकी केलेली आहे आणि या बाहीवर ठेवत आहे. कस्टमरची बाही अशी ठेवून घ्यायची आहे, मुंडा मुंड्यावर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर बरोबर आपल्याला असे आखून घ्यायचं आहे. तर बरोबर मुंढा किती पाहिजे तेही आपल्या लक्षात येईल आणि व्यवस्थित आपली फिटिंग येईल. इथे तुमची फिटिंग कशीच कमी जास्त होणार नाही. तर बघू शकता माझी बाहीची फिटिंग झालेली आहे. अशी आपल्याला दोन्ही बाहीला करून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला हेच लक्षात द्यायचं आहे की ज्या साईडची बाही आहे ती त्या साईडला फिटिंग करायची असते, कारण की उजवी आणि डावी साईड कमी जास्त बाहीमध्ये असू शकते.
तर याही बाहीची फिटिंग मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज फिटिंग कसा करायचा आहे ते सांगितलेले आहे, तेही टेपचा कसाच वापर न करता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे ब्लाऊजचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्याचाही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघू शकता मुंड्यामध्ये काखेत फिटिंगची रेघ आपली एका रेषेमध्ये आलेली आहे. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.